सांगलीत पर्यावरण दिन नुकताच पार पडला. आता पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर वृक्षारोपणाची लगबग सुरू झाली आहे. मात्र केवळ वृक्षारोपण करून भागणार नाही, तर त्या झाडांची जपणूकही करावी, असे आवाहन मृदा व बांबूतज्ञ डॉक्टर दीपक येरटे यांनी केले. डॉक्टर दीपक येरटे यांच्या पुढाकाराने पर्यावरण वाचवण्यासाठी बांबू लागवड चळवळ राबवण्यात येते. कोरोना टाळेबंदीच्या काळात सांगलीत सुरू झालेली ही चळवळ आता विविध जिल्ह्यात पसरली आहे. सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर आणि नगर या 5 जिल्ह्यात मार्च अखेर 32,942 बांबूंच्या झाडाची संख्या आहे. यामध्ये गतवर्षी 7,375 नवीन झाडे लावण्यात आली, तर 32,000वरील बांबूच्या झाडामुळे रोज सुमारे 65 टनापेक्षा अधिक ऑक्सिजन वातावरणात सोडला जातो, तर सुमारे 164 टन कार्बन डायऑक्साईड शोषून घेतला जातो. बांबू लागवडीचे तज्ज्ञ डॉक्टर येरटे यांनी सांगितले की खडकाळ, क्षारपड, पूरग्रस्त भागातील जमीन, कमी पाण्याच्या जमिनीतही बांबूची लागवड करता येते. त्यातून पर्यावरणाचे रक्षण होतेच, शिवाय बांबूला चांगला दर असल्यामुळे शेतकऱ्यांना उत्पन्नही मिळते. त्यामुळे वृक्षारोपणामध्ये बांबू लागवडीलाही महत्त्व देण्याची गरज असल्याचे ते म्हणाले. जिल्ह्यात क्षारपड जमिनीचे प्रमाण मोठे आहे, तेथे बांबूची लागवड व्हावी. राज्य शासनाच्या रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत बांबू लागवडीसाठी अनुदान मिळते, त्याचा लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा. स्वतः संशोधन करून विकसित केलेल्या बांबू लागवड प्रकल्पातून पश्चिम महाराष्ट्रात प्रदूषणमुक्त पर्यावरण करण्याचे उद्दिष्ट डॉक्टर येरटे यांनी ठेवले. यंदाच्या पर्यावरण दिनानिमित्त औद्योगिक विकास महामंडळाच्या जागेत प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या सहकार्याने वृक्षारोपण करण्यात आले. ते म्हणाले, आता पावसाळ्यात शासनाच्या वतीने मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण केले जाते, यामध्ये बांबूचाही समावेश केला पाहिजे. नर्सरीत 2 ते 3 फूट वाढलेली झाडे लावावीत. वृक्षारोपणात झाडांना जिओ टॅगिंग केले जावे, त्यामुळे झाडांची वाढ, त्याचे संवर्धन यावर लक्ष ठेवता येते. पाश्चात्य देशात झाडांना असे जिओ टॅगिंग केले जाते. केवळ एक उपचार म्हणून वृक्षारोपणाचा स्टंट करण्यापेक्षा ती झाडे कशी जगतील याकडे लक्ष देणे आवश्यक आहे, अन्यथा श्रम आणि पैसा वायाच जाणार, असे डॉक्टर येरटे म्हणाले. यंदाच्या उन्हाळ्यात तापमान खूपच वाढल्याचे जाणवले. नागपूरमध्ये तर 49 ते 50 अंशापर्यंत तापमान गेले होते. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील तापमान नियंत्रण करायचे असेल तर वृक्षारोपण जास्त प्रमाणात होणे गरजेचे आहे. लावलेल्या झाडांची निगा आणि ती जगली पाहिजेत यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत, तरच वृक्षारोपणाचा उद्देश सफल होईल, असे डॉक्टर दीपक येरटे, मृदा व बांबू तज्ज्ञ यांनी सांगितले.
सर्वांना आनंदाची बातमी आहे, मान्सून सुरू झालेला आहे आणि सगळेजण आता वृक्ष लागवडीच्या पाठीमागं वृक्ष लागवडीसाठी चळवळ सुरू आहे. तर वृक्ष लागवड करताना घ्यायची जी काळजी असते, पहिल्यांदा वृक्ष लागवड करायच्या अगोदर खड्डे ज्यावेळेला आपण काढत असतो, खड्डे काढल्यानंतर डायरेक्ट वृक्ष लागून चालत नाही. त्या खड्ड्यामध्ये खताची व्यवस्थापना करायला पाहिजे. काही कीड असतात, बुरशी असतात, ते बुरशीनाशकं, कीटनाशकं त्यामध्ये टाकावं लागतात आणि 1-2 दिवसानंतर जरा पाणी घालून मग मातीची भर करून थोडं खतं घालून मग झाडं लावायची. झाडं लावत असताना झाड माती ओढून घेऊन खतं घालून घालायची. त्यानंतर एक काटे त्याला सपोर्ट लावायला लागतं, कारण पावसाच्या वेळेला वारं वादळ सुटलेलं असतं, त्याच्यापासून बचाव होण्यासाठी त्याला सपोर्ट द्यायला पाहिजे. त्यानंतर त्याला बांधून घ्यायला पाहिजे. बांधून घेऊन त्याला परत आणि पाणी द्यायला पाहिजे. पाण्याची व्यवस्था पण झाल्यानंतर फक्त सोडून द्यायचं नाही पावसाच्या पाण्यावर. ज्यावेळेला पाऊस बंद पडतो आहे त्यावेळेला मध्ये ज्यावेळेला गॅप होतो पावसाचा त्यावेळेला परत पाणी आठवड्याला किमान एकदा प्रति झाडाला प्रति वृक्षास कमीत कमी 4 ते 5 लिटर द्यायला पाहिजे. असं पहिल्या वर्षापासून 3 वर्ष सांभाळायचं आहे. हे वृक्ष जे आहे हे बांबूचं आहे. बांबू लागवड सगळीकडे आम्ही चळवळ चालू केली आहे कोरोना लॉकडाऊनपासून, टाळेबंदीपासून. जवळजवळ सांगली जिल्ह्यामध्ये दररोज 15 ते 20 टनाची ऑक्सिजन निर्मिती होते. एवढी झाडं आम्ही 15 ते 20 हजार झाडं इथं लावलेली आहेत सांगली जिल्ह्यामध्ये. आज 1-2 वर्षानंतर जे ऑक्सिजनची निर्मिती दररोज 15 ते 20 टन होऊन कार्बन डायऑक्साईड आपल्या सांगली जिल्ह्यातून दररोज 40 ते 50 टन शोषून आपण घेतो. आणि पूर्ण पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला तर 30,000च्या वर झाडं ही बांबूचे लागलेले आहेत. आणि सर्वत्र 60 टनाच्या वरती आपण ऑक्सिजन वातावरणातून ह्या बांबूच्या झाडातून हे केलेलं आहे, म्हणजे ऑक्सिजन निर्माण केलेलं आहे. आणि त्यानंतर वातावरणातून जे कार्बन डायऑक्साईड आणि जे विषारू वायू आहेत त्या बांबूच्या झाडामुळं दररोज पश्चिम महाराष्ट्रामध्ये किमान 150 टन कार्बन डायऑक्साईड वायू आपण शोषून घेतो. म्हणजे ह्या बांबू वृक्ष लागवड हे वृक्ष लागवड चळवळीमध्ये महाराष्ट्र शासनाने जे दखल घेऊन लिंब, चिंच आणि वड जे आपण लावते कडेला, रस्त्याकडेला, ते लावून ह्यामध्ये बांबूचा पण समावेश घ्यावा. कारण बांबूपासून ऑक्सिजन एका वर्षानंतर प्रति झाड 2 किलो देते. जे लिंब आणि पिंपळ 4-5 वर्षानंतर द्यायला सुरुवात करते, ते हे किमान 1 वर्षानंतर प्रति झाड 2 किलो ऑक्सिजन देतं दिवसाला आणि 5 किलो कार्बन डायऑक्साईड वातावरणातून शोषून घेतं, विषारू वायू वगैरे. त्यामुळे बांबू चळवळ ही जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये वाढली पाहिजे. आणि आपण जर ह्या वर्षी टेम्परेचरचा विचार केला तर 43 डिग्री 4 दिवस गेले होते मेमध्ये आणि एकदा 44चा आकडा पार केला होता टेम्परेचरचा एका तासासाठी. त्यावेळेला जे लोकं उन्हातान्हात काम करत होते त्यांना लोकांना चेक करून काही लोकं ॲडमिटसुद्धा झालेले आहेत. त्यामुळं वृक्ष लागवडीची चळवळ हे प्रामाणिकपणे 3 वर्षासाठी मनापासून जर केलं तर 3 वर्षानंतर कमीत कमी 1 कोटी वृक्षाची लागवड ह्या सांगली जिल्ह्यात झाली दरवर्षी, तर चौथ्या वर्षापासून 2 कोटी किलो ऑक्सिजन निर्माण होईल वातावरणात दररोज. आणि त्यानंतर 3 वर्षानंतर म्हणजे 2027 सालापासून, 27-28 सालापासून आपल्याला वातावरणातून नॅचरली झाडांच्या माध्यमातून दररोज म्हणण्यापेक्षा दरवर्षी 0.5 डिग्री सेल्सिअस तापमान कमी होत जाईल. जे 43-44ला गेले ते 3 वर्षानंतर दरवर्षी 0.5 म्हणजे अर्धा टक्का डिग्री सेल्सिअस तापमानाचा पारा कमी होईल, लोकांना त्रास होणार नाही. त्यासाठी वृक्ष लागवडमध्ये बांबू हे पीक घेतलं पाहिजे, ही विनंती आहे.
ते जवळजवळ आम्ही लॉकडाऊन कोरोना काळापासून, टाळेबंदीपासून आम्ही ही चळवळ चालू केली आणि आता या 3.5 वर्षामध्ये 30,000च्या वर हे झाडं लागले गेलेले आहेत आणि 30,000 झाडं हे सगळे पूर्णपणे जगलेले आहेत आणि त्या माध्यमातून चांगलं पर्यावरणसुद्धा, जिथं जिथं झाडं आहेत तिथं चांगलं पर्यावरणसुद्धा झालेलं आहे. आणि ह्या बांबू लागवड चळवळीमध्ये महाराष्ट्र शासनाला बाकीच्या